पद्मश्री डॉ चन्द्रशेखर मेश्राम यांचा मुलगा आशय चन्द्रशेखर मेश्राम यांच्या चित्रप्रदर्शनी चिटणवीस सेंटर नागपुर येथे बसोली ग्रुपच्या पुढाकाराने आयोजित केली आहे.
नागपुराच्या बालचित्रकारांचा बसोली ग्रुपचा मी प्रमुख आहे. माझ्याबरोबर आहे डॉक्टर चन्द्रशेखर मेश्राम. आणि ज्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आपण नियोजित केली आहे, आयोजित केली आहे, ते आशय चन्द्रशेखर मेश्राम, डॉक्टर मेश्राम सरांचा मुलगा आणि राम ठाकरे तुम्ही ज्यांना ओळखता सगळेजण. बसोलीला म्हणजे बसोली ग्रुपला यंदा 50वा लागला. गेले 50 वर्ष बालचित्रकारांचे, बालकलाकारांचे विविध प्रकल्प आम्ही या निमित्ताने घेत असतो. यावर्षी 50वा वर्ष आहे म्हणून दर महिन्याला एक मोठा प्रकल्प आम्ही मे महिन्यापासून घेतो आलो आहे. त्याचाच एक टप्पा म्हणून महत्त्वाचा हा प्रदर्शनाचा पहिला प्रकार आहे. यंदा आम्ही 4 बालचित्रकार निवडले जे आता तरुण झाले, ज्यांनी पहिल्यांदा बसोली ग्रुपला प्रवेश घेतला 3, 4, 5 वर्षाचा असताना आणि या विषयात एक्सेल केलं, या चित्रकलेत एक्सेल केलं, अशा 4 लोकांचा प्रदर्शन चिटणीस सेंटरलाच आहे. त्यातला पहिला टप्पा म्हणजे आशय चन्द्रशेखर मेश्रामांच्या ॲनिमेशन चित्रकारांचा आहे, चित्रांचा आहे. या प्रदर्शनामध्ये एकंदर 60 ते 65 चित्र लागणार आहे. आणि आशयनी बसोलीला आल्यानंतर सगळ्यात पहिलं जे चित्र केलं होतं 1994-95 साली, ते चित्र, त्या चित्राने या प्रदर्शनाची सुरुवात होईल. आणि आज यांनी केलेल्या शेवटच्या चित्राचं जे चित्र असेल त्याने त्याचा समारोप होईल, असं त्या प्रकाशाचा प्रदर्शनाचा मोटो आहे. याला आम्ही रेट्रोस्पेक्टिव्ह म्हणतो. आमच्या भाषेमध्ये, चित्रकारांच्या भाषेमध्ये रेट्रोस्पेक्टिव्ह म्हणतो. आयुष्यभर त्यांनी जे केलं, अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत जे केलं, त्या सगळ्यांचं एकत्रीकरण आणून महत्त्वाचे टप्पे त्या ठिकाणी सादर करायचे असतात, त्याला आम्ही रेट्रोस्पेक्टिव्ह म्हणतो. त्यामुळे या 4 मुलांच्या चित्र प्रदर्शनातला पहिला टप्पा आशयच्या चित्रांचा आहे. यामध्ये आशयनी केलेल्या बाल बसोलीला असताना 13-14 वर्षापर्यंत तो बसोलीला होता, त्यावेळेला महत्त्वाचे टप्पे. नंतर तो शिकण्यासाठी अहमदाबादला गेला, NIDला, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईन, तुम्हाला माहिती असेल, तिथे त्याला प्रवेश मिळाला आणि तिथे त्याने ॲनिमेशन डिझाईनसाठी प्रवेश घेतला. तिथे घेतल्यानंतर त्या टप्प्यातली काही चित्र महत्वाची, नंतर कॅनडाचा त्याचा प्रवास, तिथे केलेला पोस्ट डिप्लोमा, इथल्या महत्वाच्या चित्रांचा काही प्रवास आणि शेवटच्या टप्प्यात त्यांनी केलेल्या काही ॲनिमेशन फिल्म याचं स्क्रीनिंग त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आता ॲनिमेशन फिल्म असल्यामुळे स्क्रीनिंग करण्यासाठी 10, 15, 20 मिनिटाची फिल्म लावता येत नाही, त्यामुळे त्यांनी केलेल्या शॉर्ट फिल्म जेवढ्या आहेत, ज्या 2 मिनिटाच्या 3 मिनिटाच्या जास्तीत जास्त असेल, अशा 7-8 फिल्मचं त्या ठिकाणी आम्ही स्क्रीनिंग करणार आहोत. म्हणजे या प्रदर्शनाला आम्ही म्हणतो स्केच टू स्क्रीन. लहानपणी त्यांनी नुसते स्केचेस केले, त्याच्यात लाईनवर त्याचा प्रचंड प्रभुत्व होतं. रंग भरायला सांगितलं की कंटाळा करायचा. त्यामुळे त्या रेखाटनापासून तर आज त्याच्या फिल्म स्क्रीनवर आहे, मोठ्या पद्धतीने नॅशनल इंटरनॅशनल लेवलच्या त्या फिल्म आहेत. तेव्हा त्या असा जो प्रवास आहे त्या प्रवासांचं महत्वाचं म्हणजे त्याला टर्निंग पॉईंट म्हणतो आपण, तो तो टप्पे गाठून तो पूर्ण प्रदर्शन आहे. त्यामुळे या काळामध्ये त्यांनी केलेल्या संपूर्ण प्रवासाचा एक आलेख त्या कॅटलॉगमध्ये आम्ही छापलेला आहे, इंग्लिशमध्ये छापलेला आहे. याच निमित्ताने याचं उद्घाटन मुंबईचे चित्रकार आणि सुलेखनकार अच्युत पालव करणार आहेत. त्यांना यंदाची भारत सरकारची पद्मश्री मिळाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे ते विद्यार्थी आहेत, जे जे स्कूल ऑफ आर्टचे माझे ते विद्यार्थी असल्यामुळे आम्ही त्याला आग्रहाने या ठिकाणी या प्रदर्शनाचं उद्घाटन करायला बोलावलं आहे. असं असताना चर्चा जेव्हा झाली तेव्हा असं ठरलं की नागपुरात जे बसोली प्रेमी आहेत आणि जे पद्मश्री आहेत अशा 5-6 लोकांचा या ठिकाणी त्यानिमित्ताने सत्कार करायचा. आता या ठिकाणी सत्कार करणारे सगळे नागपूरचे आहेत आणि मुख्य म्हणजे त्यांचे मुलं, त्यांचे नातू हे बसोली ग्रुपचे सदस्य आहेत. त्यामुळे आपल्याच परिवारातल्या पद्मश्री मिळालेल्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या काही लोकांचा सत्कार आणि चित्रकार असलेल्या अच्युत पालवच्या हाताने त्याचा उद्घाटन, असा तो पूर्णपणे प्रवास आहे. या ठिकाणी आशयची काही आवडीनिवडी मला तुम्हाला सांगायला आवडेल. आशय लहान असताना त्याला गणपती आवडायचा, त्याला मोर आवडायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला हत्ती आवडायचा. आलटून पालटून 1-2 दिवस झाले की याचंच रेखाटन सातत्याने तो करायचा.
नंतरच्या ज्या फील्डमध्ये त्यांनी त्यानंतर हे त्याचं हे ॲप्लिकेशन केलं, या 2-3 घटकांचं ॲप्लिकेशन जास्तीत जास्त प्रमाणात पाहायला मिळतं. त्यामुळे जेव्हा विद्यार्थी असताना याचा घटकाचं प्रमाण खूप होतं, पण नंतर मात्र तो प्रोफेशनल झाला. त्यामुळे पार्टीला जे पाहिजे, जे एलिमेंट पाहिजे, आपल्या पद्धतीने त्या ठिकाणी टाकून तो क्रिएटिव्ह डिझाईनचा प्रकार त्यांनी केला. पुष्कळ ठिकाणी त्याचं नॉमिनेशन झालं, पुष्कळ ठिकाणी त्याला सिल्वर मेडल मिळाले, कॅनडाचे काही बक्षीस त्याला मिळाले. आणि असं करताना तर जो प्रवास आहे, कला प्रवास, तो कागदाच्या स्केचपासून तर स्क्रीनिंगपर्यंत आला. त्यामुळे आम्ही या प्रदर्शनाचं नावच त्यांनी सजेस्ट केलं ते नाव स्केच टू स्क्रीन असा तो प्रवास आहे. त्यामुळे आशयच्या 20 वर्षाचा वयाच्या चौथ्या वर्षी काढलेलं चित्र आणि आज तो 30 ते 32 वर्षाचा जो प्रवास आहे, 30 वर्षाचा, 28 वर्षाचा, तो संपूर्ण प्रवास आम्ही ठळक पद्धतीने या प्रदर्शनात मांडणार आहोत. आता पुष्कळ लोकांनी विचारलं, बसोलीचे तुम्हाला माहित आहे 1,07,000 मेंबर आहेत. मग पुष्कळांनी विचारलं, मग आमचे प्रदर्शन मुलांनी एवढं केलं, मग आमच्या पोराचं प्रदर्शन तुम्ही का नाही केलं? तर मी त्यांना सहज विचारलं की तुझ्या मुलाचं पहिलं ड्रॉइंग आहे का तुझ्यापाशी? म्हणजे ज्या पालकांनी आपल्या मुलाचं पहिलं ड्रॉइंग जपून ठेवलं, प्रत्येक ड्रॉइंग जपून ठेवलं, अशा सजग 4 पालकांच्या मुलांचं चित्र प्रदर्शन या ठिकाणी आहे. एकाच वेळेला नाही आहे, वेगवेगळ्या टप्प्यांनी आहे. त्यामुळे आम्ही असा संदेश देतो की पालकांनी त्या ठिकाणी इतकं सजग राहिलं पाहिजे की मुलांनी छोटं जरी काढलं, ड्रॉइंग काढलं किंवा काही केलं तर त्याच्यामागे आम्ही सांगतो की तुम्ही तारीख टाका आणि ते मला देऊन टाका. त्यांना मग मी कॅटलॉगिंग करण्यात आम्ही व्यवस्थित आहोत. कॅटलॉगिंग करण्यात डेटिंग त्याचं करतो. करत असताना तो चित्र प्रदर्शनाची त्याची तयारी कशी कशी गेली, तो कसा बदलत गेला, त्याचा व्ह्यू कसा बदलत गेला, असा संपूर्ण प्रवास त्या ठिकाणी करतो. आणि या प्रदर्शनाच्या निमित्ताने अशी प्रदर्शन पुण्या मुंबईला मोठ्या चित्रकारांची होतात, दिल्लीला वगैरे होतात, परदेशात होतात, पण नागपूरच्या भूमीवर हा पहिला प्रयत्न आहे. संदेश हाच आहे की लहान मुलांची चित्र लहान मुलांची आहे म्हणून तुम्ही टाकू नका, ती जपून ठेवा, कारण ती त्यांच्या लहानपणची आठवण असते आणि ती क्रिएटिव्हिटी पुढे जाऊन कुठल्या क्षेत्रात वळेल काही सांगता येत नाही. आजकाल तर आपण प्रिडिक्शन करू शकत नाही मुलं. पहिले आपण सांगू शकतो की माझा मुलगा डॉक्टर होणार आहे, चित्रकार होणार आहे. आज तसं काही सांगता येत नाही. पण आपल्या आवडी निवडी जपण्यासाठी मला असं वाटतं की आशयचा हा प्रयत्न बसोलीच्या माध्यमातून लोकांपर्यंत जावा यासाठी आम्ही केलेला हा प्रयत्न आहे.
याची सगळी माहिती त्या प्रेस नोटमध्ये आहे, अगदी डिटेल दिलेलं आहे त्याच्यात.
Cartoon Network, I was glued to the TV and those stories always, I was fascinated by the characters, how they moved, the worlds those characters lived in, and I always wanted to make something like that on my own. The idea of something that's in your head coming into something as tangible as a TV show or a film is a powerful one, and that's what inspired me to eventually move to animation. But even in animation, there are so many different specialities. So I was drawn more towards the pre-production side. So now you guys must be thinking that since I work in animation, I animate, but I don't animate a single frame. What I work on is pre-production, the part where we decide the look of the show or film. Every element on screen is decided beforehand, before anything is even animated. So what I work on is designing the characters, what they wear, their expressions, their poses, how they look from different angles, where they live, the locations they go to, all that has to be designed. Everything that you see on screen has to be designed, and that's what my part is.
Company नाव नाही पाहिजे.
रंग देणे. मग आम्ही त्याला बसोलीला देऊन टाकलं संदेश सोबत. म्हटलं तुम्हाला याचं जे काही करायचं ते करा.
हो.
आणि त्याला 10thमध्ये
ते बनवायला कमसे कम 4-5 दिवस लागला ना, पण हप्ता बनवतो बनवायला.
97% मार्क मिळाले होते.
काम ऐका ना, ऐका ना, त्यांनी लोगो बनवलं होतं ना, त्याची GST नाही का, ते हे चांगलं होतं मॅडम.
तर तो डॉक्टर झाला असता, इंजिनियर झाला असता, कॉम्प्युटर सायन्स झाला असता. आम्ही विचारलं की त्याला काय करायचं आहे, तो म्हणाला की त्याला आर्ट फील्डला जायचं आहे. म्हटलं ठीक आहे, तुझी जी आवड आहे, जे पॅशन आहे, त्या पॅशनला तू गेलं पाहिजे.
नाही, कंपनी नाव होतं के के जॉब.
मग आम्ही 12वीनंतर त्याला आपल्या इथे जी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईन आहे तिथे आम्ही त्याला पाठवलं.
करून तर बरोबर नाही तर आम्ही करून द्या, करून द्या, करून हो, करून द्या.
तिथे ॲडमिशन फार कठीण असतं, 100 सीट्स असतात आणि 1 लाख मुलं बसतात त्या परीक्षेमध्ये.
वेळेमध्ये वेळेमध्ये बोला.
तर त्याच्यामध्ये त्याचं सिलेक्शन झालं. मग असं वाटलं की आपल्या इथली जी ॲनिमेशन इंडस्ट्री आहे ती थोडी मागे आहे, असं आम्हाला फीडबॅक दिला तिथल्याच टीचरनी. तर मग त्यांनी ठरवलं की US किंवा कॅनडाला जाऊन पुढचं एज्युकेशन घ्यायचं, त्यांच्या काय फिल्म आहे, त्यांच्या काय आयडियाज आहेत, तिथे जी ॲडव्हान्स इंडस्ट्री आहे. तर तिथे मग त्यांनी पोद्दारचे 2-3 वेगवेगळे त्यांचे जे आहेत त्यामध्ये केलं आणि मग तिथे सध्या वेगवेगळ्या स्टुडिओजमध्ये तो काम करतो. आता इथे तो सध्या वर्क फ्रॉम होमवर आला आहे, तर म्हटलं की त्याचा इतक्या वर्षाचा जो प्रवास आहे, 27-28 वर्षाचा, तर ते नागपूरच्या लोकांना, आपल्या इथल्या लोकांना एक दाखवायचा म्हणून त्याचं पहिलं एक्झिबिशन बसोलीतर्फेच झालं होतं, तेव्हा तो 8 वर्षाचा होता. मग दुसरं एक एक्झिबिशन झालं, माझा लहान मुलगा आणि तो, त्याचं दोघांचं मिळून झालं. एक एक्झिबिशन दिल्लीला झालं, गुरु शिष्य, तर चन्ने सरांचे ड्रॉइंग्स काही काही आणि आशयचे, असं ललित कला अकॅडमी दिल्लीला एक्झिबिशन झालं होतं आणि त्याचे बरेच शोध झाले आणि आता बऱ्याच वर्षात नागपूरला शो नव्हता झाला, तर म्हणून नागपूरच्या लोकांची बरीच इच्छा होती की त्याचं सध्याचं जे काम आहे ते आम्हाला बघायला आवडेल, तर म्हणून त्या निमित्ताने आपण दिलं चन्ने सरांच्या पुढाकाराने.
सर नागपूरला, सर आपली अकॅडमी नागपूरमध्ये पण आहे.
काय?
काय
आपली अकॅडमी नागपूरमध्ये पण आहे.
नाही नाही.
नागपूरला नाही.
आणि नागपूरच्या नॅशनल आहे, NID म्हणतात त्याला, National Institute of Design Ahmedabad. आणि ही सध्या भारतातली आणि भारताच्या बाहेरची सगळ्यात अतिशय म्हणजे क्रिएटिव्ह अशी अकॅडमी आहे. पहिले तर आता त्याला त्या क्षेत्रात फक्त 12 जागा आहेत आणि 12 लाखासाठी आज 4 ते 5 लाख मुलं इंटरव्ह्यूसाठी बसतात त्या ठिकाणी, म्हणजे इतकं टफ आहे. आणि जी काही नागपुरातली 12-13 लोक NIDN आहेत ती सगळी बसोलीची आहेत, म्हणजे बसोलीच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यामुळे आम्ही असा विचार करतो की अर्थात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही बऱ्याच लोकांनी ते बसोलीवर लिहिलंही आहे. त्यामुळे बसोलीच्या माध्यमातून लोकांपर्यंत क्रिएटिव्हिटी म्हणजे अभिव्यक्ती पोहोचावी हा आमचा आजपर्यंतचा सोपा प्रयत्न आहे.